मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये. आज आहे आमचा ड्रायव्हर, सॉरी, आमचा सारथी रोहित दादा जाधव, ते आम्हाला स्वतः सोडायला येत आहेत आणि विकी शेठ स्वतः चष्मा विष्मा घालून आलेले आहेत सोडायला.
बॅगा उचलायला.
बॅगा विसला. ए यार, स्टार आहे यार तो.
ए मग ठीक आहे, उचलू नाही शकत का?
मग हां. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, आम्ही चाललोय आता बाहेर. मी गाडीत बोलतो कारण की आमची ट्रेन सुटू शकते आणि प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि अस्मिताचं नेहमीप्रमाणे उशीर करायचं काय झालेलं नाही आहे, सगळं ओके. तुम्ही कंटिन्यू करा, मी तुम्हाला गाडी सांगतो. मित्रांनो, फायनली आम्ही निघलो. तो कॅमेरा थोडा मागे ठेव ना यार. फायनली आम्ही निघलेलो आहे आणि आम्ही चाललोय आता. रोहित जाधव, कुठं चाललोय आपण?
Nashik road railway station.
Nashik railway station नाही रे, आम्ही कुठं चाललोय आता?
तुम्ही चालले आहात भारतातल्या खूप पुण्य ठिकाणी.
ओके, ठीक आहे.
हा.
आता ते कुठं चालले ते मी तुम्हाला पुढं सांगेल, पण खूप सारी आता मजा येणार आहे, कारण की मी माझ्या लाईफमध्ये दुसऱ्यांदा ट्रेनचा प्रवास करतोय. खूप वेळ बसून जायचा आणि मला असं आहे की मी एका वेळेस एका जागे बसू नाही शकत लय वेळ, नाही का? तर तसा वाला विषय माझा. आणि सोबत Asmita पण आहे आणि अजून टीम पण आहे. आम्ही का चाललोय, कशासाठी चाललोय, क्या हुआ, कब हुआंगा, कैसा होएगा, सब तुमको मालूम गिरेगा.
<laughs> आगे से.
सीधा चलेंगा, ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्ही ब्लॉग आता एन्जॉय करा कंटिन्यू. 4 ते 5 वेगवेगळे ब्लॉग येणार आहेत. Asmita, काय म्हणणं आहे तुझं?
मग येणारच.
अरे तिला दाखव.
सर मी तिथंच
हा.
नाही.
दोघं पण दिसतंय, बोल.
हा.
बघा, 3-4 ब्लॉग्स येणार आहेत आता आणि छान असं आम्ही तुम्हाला दाखवणार ब्लॉगमध्ये की आम्ही कुठे चाललोय, कशासाठी चाललोय, काय करतोय, किती लांब चाललोय, प्रवास कसा होईल आमचा ते पण. आणि एवढा मोठा प्रवास मी सुद्धा खूप म्हणजे खूप वर्षानंतर करते एवढा लांब प्रवास.
अरे तुझ्याच आट्टा असा पाहिजे चालू आहे सगळा ते पण.
आणि हे माझंच ड्रीम होतं आणि हे माझीच इच्छा होती, म्हणून हे लोक बळजबरी करताय, पण करताय.
मित्रांनो, फायनली आम्ही आलेलो आहे रेल्वे स्टेशनला आणि बाकीची टीम येते. आणि मला वाटतंय जर एखाद्याची ट्रेन हुकली तर मी डायरेक्ट रोहितला गाडी टाकून घेऊन जाणार आहे. आणि रोहित आत्ता मला असं वरच्यावर, मी तुम्हाला वरच्यावर दाखवू शकतो.
नाही नाही, नका नका.
नाही, असं वरच्यावर दिसत नाही काय त्यात?
नाही दिसत नाही का?
हा, अच्छा, हा हा, हे जे दिसतंय ना, हे रोहितचं कॅलेंडर आहे, ज्याने क्रिएटर कॅलेंडर बनवलेलं आहे आणि I think Naveen concept आहे काहीतरी. तर त्याचं अपकमिंग आहे ते मी तुम्हाला सांगतो. पण सध्या तरी आम्ही थांबलोय. Asmita आहे, आमच्या बॅग्स आहेत. ये हम है, ये हमारी गैंग है, ये हमारा पार्सल है और हम घूमने जा रहे हैं. <laughs> और हमारा एलसी गिर गए, कॅमेऱ्याची बॅग पण पडते.
चलो.
और ये हमारी टीम आ गई है. मयूर भाऊ, हे आमची टीम. नाही, मी कट करले पण.
ये
भूर.
लय उशीर लावला रे.
रितेश दादा या.
भाऊ लय बॅग घेऊन आलाय मोकर तो. तुझ्याकडे मी अजून एक बॅग देणार आहे कॅमेऱ्याची.
अरे एलसी घेऊन जा, काय कामाची नाही.
ए ठेव इथं.
राहू दे ना.
अरे दोन बस झाल्या, कशाला?
2 LC लागतात.
तीन आपल्याला पॅटर्न.
हे दोनच लागणार ना, कशाला तिसरी घेतो?
घेऊ.
नको, कशाला घेऊ, नाही लागत.
सांभाळायला. दादा.
फक्त दोघे चप्पल येतात हळूहळू, स्लो मोशन स्लो मोशन मध्ये, इकडनं क्लोज, इकडनं क्लोज, इकडनं इकडनं वॉटर दिसलं पाहिजे, इकडनं इकडनं.
एवढं सांगतोय ह्याला, म्हणलं तू चल तू चल, नाही मला थोडंसं काम आहे. अरे कसल्या गाण्याचा सीन चालू आहे. इथने उद्या पाणी उद्या तिथने उद्या.
नाही, त्याला आकाश, त्याला आपल्यासाठी टाइम नसतो, हे लक्षात घ्यायचं.
हा बरोबर आहे. मी बघितले तो एंगेजमेंटच्या टायमिंगला पण तो नव्हता टायमिंगला, विक्या पण नव्हता टायमिंगला, मयूर पण नव्हता टायमिंगला.
सेम केलेलं त्याने.
टायमावर होतो.
शूटला होता तुम्ही, शूटला एंगेजमेंटला तुम्ही शूटला होता, तू पण होता शूटला,
एंगेजमेंटला कोण होतं टायमिंगला? एकटा मीच होतो टायमिंग. परत परत ऐका, आकाश कपडे बदलत होता तेव्हा मी होतो आलेला.
बघितलंय आमच्या वेळेस तुम्हाला काम आहे तेव्हा आकाश
तो बोललेला. मी एकटाच होतो ना माझ्यामध्ये टायमिंगला.
पण तू पोर लटकून आला होता शूटला.
याच्या आधी मी होतो, दादाच्या आधी मी होतो.
दादा.
Thank you मित्र, काढू घे.
हे दादा, हे घेऊन जा मग.
चला फायनली आम्ही ट्रेनमध्ये बसलेलो आहे आणि हा आहे आपला मयूर, ह्याची ओळख करून देतो मी. हा मयूर आपला DOP, जे सगळे गाणे वगैरे आपले शूट करतो. हा आहे आपला अभिजित भाई, जो आज डिरेक्टर आहे आणि स्टँडअप कॉमेडियन पण आहे, ज्यांनी मला आत्ताच दाखवलं. ही आहे माझी बायको, ही हिरोईन आहे. ही आपली साक्षी, जी हिला हिरोईन बनवण्यात मदत करते. आणि तू मेरे से प्यार करते की नाही करते? हा <laughs> रितेश भाई हा लय मल्टी टॅलेंटेड पोर आहे, ते तिकडे गेल्यानंतर आम्हाला कळणार आहे. तर आता आम्ही निघलोय आणि हे अंकल आहेत आमच्याबरोबर आहेत. आणि आता आम्ही रील बनवली होती, तर मस्तपैकी त्यांनी रील बघून आम्हाला पॉपकॉर्न देऊन गेलाय <laughs> दोन.
स्पॉन्सरशिप भेटलेली आहे अशा प्रकारे.
स्पॉन्सरशिप भेटलेली आहे आम्हाला अशा प्रकारे. आणि Asmita, तू काय काय करते प्रयत्न म्हणजे नक्की त्यात मोबाईल मध्ये काय तो लक्ष तिथंच काय आहे?
पॉपकॉर्नची. तुम्ही बसलेत, मी मोबाईल मध्ये बघतो.
तू का नाही घुसत आहे इथं?
ते तुमचं तुमचं चाललंय, मी काय बोलत होते?
ये की चर्चेत शामिल.
मी काय करतो?
अच्छा साक्षी तू बोल.
क्या बोलूं? पॉपकॉर्न खा रहे तुम अकेले अकेले.
अरे पप्पा द्या की त्यांना लाजा वाटू द्या रे, लाजा वाटू द्या रे तुम्हाला.
काय हो, कुठे आहे? हा का, तेच म्हटलं कुठे आहे, काय आहे?
मित्रांनो आम्ही आता चाललोय. मी तुम्हाला नेक्स्ट पुढे सांगतो का चाललोय आणि कसं चाललोय.
मी
पण आता ट्रेनमध्ये आम्ही बसलोय आणि काय झालं माहिती आहे का, मला ॲक्च्युली काय वाटलं की ट्रेन बिन नाही का प्रॉपर महागातले तिकीट टुकीट केलं ते, म्हणलो ट्रेन असेल तर ट्रेन असेल, एवढी काहीच विशेष नव्हती ट्रेन मला.
तेच आता निघालो बनारसला. हा, रितेश पण आहे सोबत. हा. हा, तेच
म्हणजे एवढ्या तिकीटात आम्ही डायरेक्ट प्लेननी गोव्याला गेलो होतो.
म्हटलं फोन केला.
पण ठीक आहे, मजा येते जरा ट्रेनचा प्रवास आहे. मी जवळजवळ 15 वर्षानंतर ट्रेनचा प्रवास करतोय परत एकदा. 15 नाही, 2015मध्ये मी गेलो होतो एकदा जळगावला. त्यानंतर मी आत्ता परत एकदा प्रवास करतोय आणि आता बघूया आज कसा होतोय आपला प्रवास आणि काय होतोय.
अचानक भयानक रितेशचं ठरलं. आकेन ते आकेने त्याला विचारलं का आपल्या भाऊच्या लग्नात.
आणि आता सोबत टीम आहे आणि भरपूर आमचे कॉन्टेंट निघत आहेत.
हा, आणि विचारलं, रितेश भाई पण म्हणे हा चालेल ना करल.
आता थोड्या वेळाने उद्या आम्ही Asmita आणि मी पण शूट करणार आहे आणि साक्षी पण थोडीशी शूट करणार आहे आमच्यासोबत. करणार ना साक्षी?
त्याला पण माहिती नाही, मला पण माहिती नाही.
नाही, रील शूट करणार ना?
रात्री कळालं आकेने.
मला रात्री म्हणे तो
आता त्या का थोडीशी लाज वाटलेली आहे आणि पॉपकॉर्न वाटप मध्ये सहभागी झालेला आहे ह्यो.
कोण सांगते.
आता आम्ही ट्रेनमध्ये, आता इम्तियाज भाई आहेत, त्यांचा जन्म म्हणजे ते राहायला तिकडे आहेत गोरखपूरला, पण त्यांचा जन्म मुंबईतच झालाय, घरबीर सगळं मुंबईत आहे.
होय.
आणि असली प्रॉपर आगरी कोळी भाषा आहे ती, पनवेलला राहतात ते एकदम क्वालिटीमध्ये.
हो.
त्यांनी जवळजवळ किती देशात होते तुम्ही?
मी एक देशात,
हां
हा, तेच माझे पळापळ चालू आहे.
तसं तीन देशात गेलेलो आहे फिरायला, दोन आणि एक
हां,
आता बाबा
जॉबसाठी.
जॉबसाठी.
मलाच बोलते.
आणि किती देशाच्या या नोट आहेत?
तुझंच लाय होतं.
या माझ्याजवळ चार पाच देशाचे नोट आहेत.
आता ही एक नोट आहे ही कितीची आहे?
मलाच टेन्शन येते का.
ही 250 रुपयाची आहे.
250 रुपयाची.
इराकची नोट आहे, सेंट्रल बँक ऑफ इराक.
हा.
पण त्याची व्हॅल्यू 12 रुपये.
किती ह्याची?
चालेल.
फक्त 12 रुपये आपल्या इथं का?
12 रुपये आपले
म्हणजे आपल्या इथं करन्सी छोटी.
हो हो
ओके.
घरी.
हो हो हो.
आणि ही कोणाची आहे? BSc तुर्कीची.
ही तुर्की.
पाच पाच किती ह्याचे काय डॉलर का काय? फक्त 5.
पाच बेसिक.
हां 5. ही कुठली? ही अरे ही तर हजारची. कुठं कोणाची?
तंजानिया.
तंजानिया. आणि ह्याची किंमत किती होती?
त्याची पण व्हॅल्यू नाही, त्याची व्हॅल्यू 18 रुपये.
म्हणजे कमीच आहे सगळ्यात जास्त वेळ.
कमीच आहे.
आणि ही कुठली?
ही आपली याला ओमान.
ओमान. नोटा असल्या वेगवेगळ्या आहेत ना एकदम अशा, म्हणजे नेक्स्ट लेवल काहीतरी वेगळ्या नोट आहेत.
सर्वात जुनी इराकची नोट सद्दाम हुसेन.
बापरे, फुल कलेक्शन, एकदम जोरदार कलेक्शन नोटांचं.
<laughs> सिक्क्यांचं पण आहे.
त्यांनी आता आम्हाला सिक्के पण आहेत का त्याला? आणि हे डॉलर आहे. आता डॉलर तर कॉमनली सगळ्यांना माहिती असतं. डॉलर ॲक्च्युली सगळेजण बघतात, पण हे पाऊंडमध्ये आहे, 20 पाऊंड.
पाऊंड.
आणि आता त्यांच्याकडे $20 आणि $10 आणि $5च्या नोट आहेत. एवढ्या नोट आहेत त्याच्यामध्ये एकदम विषय. मी ॲक्च्युली पहिल्यांदा बघितला एवढा नोटा. मयूरने बघितलं ते, तो म्हणलं मी एक्झिबिशनला गेलो होतो, मी पहिल्यांदा एवढा नोटा बघितला.
अरब 10.
$10, 10 दिनार.
10 दिनार. हां.
कुठं चाललंय? अयोध्या, वाराणसीला काय विशेष?
वाराणसी. वाराणसी. ड्युटीवर.
काय होय,
आर्मीत.
होय.
अरे वा.
एक नंबर भाऊ. आता जॉईन झाली का ड्युटी?
हा, बरेच म्हणजे 2 वर्ष झालं आम्ही तिथं.
माझा सुट्टीला घरी आलो होतो. कुठे राहायला?
सुट्टीला चाललो राजगुरुनगर.
आईला पुणेकर आहेत.
हा.
आम्ही चाललो आता मस्त.
पुणेकर भेटले आकाशला
आता बसले बसले व्हिडिओ पाहिला मी,
होय,
फायनली, खुश झाला.
कमेंट पण टाकले होते.
कोण कोण आहे?
काय
आम्ही दोघंच आहे.
होय,
काय ना,
प्रज्वल खरात.
आता व्हिडिओ बघितला, कमेंट टाकले, म्हणलं इथंच बसलो तुम्ही.
बाकी निवांत.
हा, मस्त.
मला वाटलं इथंच लय जण भेटले तिथं पण पलीकडे पोरं थांबले ते.
भेटतं का नाही, किती बोर होईल, पण खूप लोक भेटताय, टेन्शनच नाही आता.
होय.
हा
आम्ही मस्त जाताना बघितलं तुम्हाला इथं, म्हणलं यांनी काहीतरी व्हिडिओ टाकला असेल, मग जाऊन बघितलं, व्हिडिओ बघितला, म्हणलं टाकला.
चला, म्हणजे आहे पब्लिक अजून आजूबाजूला पण फॉलो आहे. मला वाटलं मी लय दिवस झालं अपलोड काय करत नाही, <laughs> पब्लिक गेली आहे. आता मी जवळजवळ मला ट्रेनमध्ये आहे ना, आत्ता ट्रेनमध्ये प्रॉपर ट्रेनमध्ये जवळजवळ 10 ते 15 जण भेटले ते, आणि ती पण ट्रेन त्या साईडला चालली आहे, म्हणजे आपले सगळे. आणि याच्यावरनं इमिजिएट तो जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ बघून इमिजिएट लोकांना कळले की जवळ आहे. मला खूप वेळा खूप लोक म्हणायचे, ॲक्च्युली मी पब्लिकला सॉरी पण म्हणू इच्छितो की माझ्या कामामुळे मला अपडेट राहता येत नाही, पण मी नेहमी अस्मिताला सांगत असतो, अस्मिता सांगेल की जी ह्याची ID, माझी इंस्टाग्रामची जी ID आहे ती देवाच्या कृपेने आणि माझ्या मेहनतीने आणि लोकांच्या प्रेमामुळे ती कधीच निर्जीव झाली नाही. नाहीतर लोक जर 2 महिने जर मार्केटमधून बाहेर झाले तर त्यांच्या आयडीला रीच येत नाही. लोक म्हणतात फ्रीज झाली, आम झालं, त्या झालं. माझं आयुष्यात असं कधीच झालं नाही की माझी ID freeze झाली. मी चांगला कॉन्टेंट टाकला की रीच येतो आणि लगेच पब्लिक, आणि अजून पण जवळ आहे, तेवढंच प्रेम आहे. सो त्याबद्दल सगळ्यांचं रिअल पब्लिक आहे आणि ग्राउंड लेवलला मी टच असतो लोकांसोबत, त्यामुळं त्यांना मी आपलं आपलंसं वाटतो आणि तेच टिकून राहिले.
रिअल पब्लिक आहे.
तो माझा प्लस पॉईंट झाला आणि बाकीचे सगळे स्टार झाले आणि ते डायरेक्ट ढगात चमकत निघून गेले. <laughs> आपण इथं होतो, इथंच राहिलो. पण thank you so much, love you. असं सपोर्ट करत राहा आणि आता व्हिडिओ चालू होतील, कारण की आता मी माहोलमध्ये आहे. सो आप देखना मजा, फिर से आ गए, 2025 ठोक के निकालेंगे. हा खरं तर ॲक्च्युली डायलॉग होता एक, पण मी करेल कामातून प्रयत्न करून करेल. Asmita ji, dinner time
yes, छान वाटतंय असं.
tick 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 एक
कसं आहे? परोठे आणलेले आहेत, मेथीचे परोठे.
एकदम. हा, अशा मेथीचे परोठे आणलेले आहे.
खूप दिवसानंतर असं जरा भारी वाटतं.
तिथे ठेव, म्हणजे ज्याला लागेल ना तो उचलून घेऊन ये.
हो मित्रांनो, आता मस्तपैकी जेवायचा प्रोग्राम आहे.
आणि ही चटणी आहे.
9, 9:30, 10 वाजलेले आहेत. आता जेवून मस्तपैकी झोपायचा कार्यक्रम आहे. आणि ट्रेनमध्ये जेवण बरोबर भेटत नाही, सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे आम्ही सगळं घरनं कॅरी केलेलं आहे.
चमचा मागितलास?
आणि उद्याचं बघू आता कसं काय करता येईल.
हे बघा, हे आहेत मेथीचे पराठे. हे आणलेत अभिजितने.
जे अस्मिताला खूप आवडतात.
आम्ही पण आणलेत, पण ते आता जरा आता हे खाऊ, उद्या ते खाऊ. तू मेथीचे आणलेत, मी डांगरचे आणलेत.
वा वा.
म्हणजे स्वीट लागतात.
<laughs> आणि मी हा ही आणि तो, आम्ही फक्त खायला आलो चौघ, <laughs> ओनली बेटाव.
आम्ही डांगरावाने खायलाय.
<laughs> चला आता आम्ही जरा जेवतो वगैरे. ट्रेनमध्ये दाखवण्यासारखं काय नाही, पण ठीक आहे.
ऐका ना हे.
खरं खरगापूरला.
सकाळ झालेली आहे, रात्रभर आम्ही झोपून काढलेलं आहे. ही आमची AC train आणि ही आहे आमची कंपनी. हे दोघं आम्ही आत्ता कुठे
खरगापूर.
नाही नाही, स्वर्गपूर आहे दादा, स्वर्गात आहे आपण आत्ता. स्वर्गात आम्ही स्वर्गात आहे. आणि आता मला वाटतं हे काच पुसायला लागणार आहे, कारण की इथं मायरा आणि हे लोक म्हणतात शूट करायचं आपल्याला. मयूर शेठ काय म्हणताय?
येस, आता वातावरण टाईट आहे.
वातावरण एकदम जोरदार आहे. इथनं आतमध्ये दिसत नाहीये, आतमध्ये दिसत नाहीये, पण ओके विषय.
ही वाव, इथे काहीतरी पडलेलं आहे.
मायऱ्या इथे ना थंडी, भरपूर थंडी आहे, म्हणजे खूप सारी थंडी आहे. आणि इथं पब्लिक पण लय आहे चढायला खाऊन. आणि तिथं आता काय आहे, ते शूटर खावायला यायला लागला वाटतं आपल्याला. आता थंडी खूप भरपूर आहे, बघूया आता कसं होतंय काय होतंय. Asmita आणि हे लोक नाश्ता करतात, आम्ही आज जाऊन थोडासा ब्लॉग घ्यायचा प्रयत्न करतो, कारण मला आता इच्छा नाही आहे थोडीशी ब्लॉग घ्यायची. मला भूक लागली आहे खरं तर, खूप खूपच भूक लागली आहे मला. आणि ट्रेनमध्ये सीन काय आहे की लय वेगवेगळं काय काय खायला येतं, म्हणजे जेवढं हॉटेलमध्ये नाही भेटणार तेवढं तुम्हाला इथं भेटेल.
म्हणजे इवन गुलाबजाम सुद्धा ट्रेन मध्ये आहे, रबडी पण आहे, श्रीखंड पण आहे, सगळं.
गुलाबजाम पण आलं तर रबडी पण येते, सगळं सगळं. आणि ट्रेन सुटते बहुतेक. चला चालू झालाय.
चला.
किती रे, किती एवढं, किती किती विषय. आणि सगळ्यात भारी विषय काय माहिती का? थाना में बैठे अन्न ड्युटी बजावे है पांडे जी सीटी. का रे तुला टाइम नाही भेटला घरी कपडे वाळत घालाय?
लाव ग.
कपडेच नाही सुकले, डायरेक्ट कपडे सुकाय घातले वरती.
परत लाव.
त्यांनी कपडे सुकाय घातले.
फोन आलाय तर.
कंपनीचा आहे.
Asmita
बोलो जी.
कपडे सुकाने झाले देखी की नाही?
हा, देखा ना.
हे काढ ना, हे काढ ना, हे काढ ना, तुझा व्ह्यू घेतोय का असं मी.
अरे
लग्नानंतर करायचं तुला पण असंच, लक्षात ठेव.
काय?
काय?
ना, असे कपडे नाही आमच्याकडे वॉशिंग मशीन आहे ना, आमची वॉशिंग मशीन वाळूनच कपडे बाहेर काढते. हा, ते आम्ही पहिलेच घेऊन ठेवलेले. म्हणजे मला नाही नाही, मला त्रास नको म्हणून.
त्रास नको. म्हणजे तुला काय नाही, तुला कपडे धुवायला लावणार आहे मी असं?
लावू शकते, काय सांगता येईल बाबा, कलयुग आहे.
इच्छाच आहे तर मग होऊन जाऊ दे.
ए, बघ यांच्या इथं दगडच दगड आहेत खाली. वा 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 वा, एवढी दगड तर मी कुठंच बघितली नव्हती.
काही पण काय लावलंय बाबा यार तुम्ही कधीपासून.
आता आम्ही परत एका स्टेशनवर थांबलोय आणि Asmitaने मस्त की आमचे ग्रिल काढून दिले, भारीवाले एकदम. आणि तिची पण, तिची माझी परत एक रील काढायची आहे. सो मग मी ते हे करतोय. आणि आता तू मेरे से प्यार करती की नाही करती?
करते ना.
त्याला कुठं बी बघितलं ना,
फोन.
कंटिन्यू फोन, कंटिन्यू फोन चालू आहे भाई. कुठली रील काढायची वाटतं आपल्याला?
काढू ना, ट्रान्झॅक्शन काढूया.
लोक म्हणतात टोटल अख्खे लोक ट्रेनमध्येच फिरतात. आता आम्ही 2 दिवस ट्रेनमध्येच आहे ना, तो सो ट्रेनमधलाच प्रवास बघा तुम्ही. पण आम्हाला लय कॉन्टेंट भेटतोय, मला तर लय कॉन्टेंट भेटतोय का तर.
घाण झालंय
हां.
मजा येते पण.
मजा येते ना?
खूप दिवसानंतर असं वेगळं काहीतरी करायला भेटतं यार, खूप वर्षानंतर.
मी तर मी तर 3 ते 4 रील्स टाकलेत. मी 1.5-2 वर्षानंतर ना बाहेर निघलोय आणि आता चौथी रील काढली आहे मला वाटतं.
ट्रेन नंतर खूप खूप, म्हणजे मी पण खूप नंतर प्रवास करते.
किती दिवसानंतर?
मी लास्ट चेन्नईला गेले होते ट्रेनने.
ओके.
चेन्नई.
मायरा, कसं वाटतंय?
एकदम गोड गोड वाटतंय.
<laughs> आणि मायराचा एक विषय तुम्हाला सांगतो, ह्याच्या पायात चप्पल नाही आहे. आता लोक रीलमध्ये पण विचारतील चप्पल का नाही आहे. आता आपल्याकडं कोण एक्सपायर झालं आपल्या जवळचं तर आपण एक गोष्ट सोडतो वर्ष. तर मयूरनी त्याच्या आजीसाठी एक वर्ष चप्पल त्याग केली आहे. आणि ह्याचा विषय असा आहे की हा DOP cinematographer आहे, एवढं वेगवेगळ्या जागी जायला लागतं, दगडांमध्ये काचा कुचा असतात काय, पण त्यात कधीच तो हे करत नाही. आणि कंटिन्यू विदाऊट चप्पल आता जवळजवळ 6 महिने ना मायरा?
हा, 6 महिने.
6 महिन्याला, 6 महिने म्हणजे आजी त्याची फेवरेट म्हणजे नाही का लय जवळचं व्यक्ती होतं. आणि मग ते त्या प्रेमापोटी त्याने लोक सगळंच होतं चहा बी हे हे. आणि भाई हा जो विषय तो डायरेक्ट कुठला आहे माहिती आहे का? जिंकलेस. आता चला आम्ही रील बनवून घेतो मस्त पटकन आणि बघा मग पुढं कंटिन्यू करा.
1 2 3 स्टार्ट.
पहिलं वाला. 2 टेक काढले ते एक नंबर असतं.
आता इथून चांगल्या कपड्यांमध्ये.
See this result.
झूप डायरेक्ट. आता या व्हिडिओचं काय करणार आहे?
डायरेक्ट लग्नाच्या मांडवात. आम्ही ठरवलंय की मी एवढे व्हिडिओज, म्हणजे माझा कसा सीन आहे की व्हिडिओज काढले की लगेच इन्स्टंट एडिट, इन्स्टंट अपलोड असतात. Asmitaचे स्टॉक व्हिडिओ असतात, कारण की तिला ट्रान्झिशन वगैरे असतं. पण आपले कॉमेडी कंटेंट आहेत. आता आम्ही जो डान्सचा बनवला आहे तो संपला विषय. तर आता मला असं होतं की माझ्याकडे खूप कॉन्टेंट येणार आहे आणि माझ्याबरोबर मयूर आहे, अभिजित आणि रितेश भाई आहे. मग त्यामुळं कसं एकदम सगळं ओके कार्यक्रम आहे. आज कॉन्टेंट लय भेटतोय मला. आणि जर व्हिडिओची क्वालिटी खराब झाली असेल तर सॉरी, कारण की 13मध्ये व्हिडिओ निघतोय, 15 माझ्याकडे. कंटिन्यू. आम्ही ट्रेनमधनं जाताना मला दिसलं एकदम सुंदर सुबक असा व्ह्यू जो आहे प्रयागराजमधला आणि जिथं महाकुंभमेळा होतोय. आणि तुम्ही बघू शकता किलोमीटरपर्यंत सगळी तयारी झालेली आहे आणि खूपच सुंदर व्ह्यू होता. सो मी कॅप्चर करायचा प्रयत्न केला. फायनली मित्रांनो आम्ही पोहोचलेलो आहे वाराणसीमध्ये आणि आमचे बॅग्स लगेज आहेत. आता काय करायचं आता?
आता हॉटेल बघायचंय पटकन, रात्रीचे 12 वाजले.
आणि भाई एक नंबर मदत केली आपल्याला सगळे. मिळते, चलो चला आता जरा निघतो पुढं
रात्रीचे.
हा चलो. फायनली आम्हाला हॉटेल भेटलेलं आहे आणि आम्ही आता हॉटेलमध्ये जेवायला बसलो आहे.
खूप परिश्रम करून.
खूप विशिष्ट असं हॉटेल आहे. आणि मयूर हे बघा, हे आमचं हॉटेल आहे, आम्ही जेवायला थांबलो इकडे.
आता मी थोड्याच वेळात पराठा बनवतोय, तर तुम्ही रेसिपी बघू शकता. चवीनुसार मीठ, 2 प्याज बारीक चिरून घेतलेले आणि थोडस घी चवीनुसार. आणि अशा प्रकारे थोड्याच वेळात आपला पराठा पण तयार होईल.
आणि आता आम्ही रूम्स वगैरे बघितल्यात, पण इथं कसं होतं सीन, आम्ही जेवलोच नव्हतो. आम्ही ट्रेनमधून उतरलो, हॉटेल भेटले, कसं बसं भेटलेले. उद्या चेक करणार आहे दुसऱ्या हॉटेलला, पण ठीक आहे. आता मस्तपैकी इथं आम्ही आलू पराठा बसवणार आहे, है ना? आलू पराठा आणि ओके पराठा कार्यक्रम करणार आहे, जेवणार आहे आणि हॉटेलमध्ये जाऊन झोपणार आहे. पण मला त्याच्या आधी ब्लॉग एडिट करायचा आहे आणि अपलोड पण करायचं आहे उद्यासाठी.
वो अच्छा घी लगाओ
सो आजचा दिवस म्हणजे हा जो जे 2 दिवस होते ते खूप खतरनाक गेले माझ्यासाठी, कारण मी एवढा 30 तास आम्ही ट्रेनमध्ये होतो, 30 तास.
भैया, मसाला अच्छा भरो. हाँ भैया,
सो खूप बेकार विषय झाला. आणि यांच्या इथले ट्रॅक्टर बघा ना कसले खाऊन पब्लिक. आपल्या इथं सिंगल टायर असते हो का, इथं डबल टायर लावले त्यांनी.
हाँ आओ.
प्याज नहीं, हमको आलू पराठा.
कसं आहे double tyre double
आलू पराठा एकदम सुका बनवलाय.
direct heavy weight. So public continue करा. आता 2 दिवस आमचे बनारसमध्ये कसे
ऐसा दूर निकलना मागता है ऐसा.
एक आलू पराठा दो तो.
असणार आहेत, काय असणार आहेत ते तुम्हाला कळेल. पण ट्रेनचा प्रवास तुम्ही बघितला असेल आणि सबस्क्राईब करून ठेवा नवीनवाल्या यूट्यूबच्या आपला ब्लॉग बघण्यासाठी. पोटा पाण्याचं थोडंसं बघतो कारण मला खूप भूक लागलेली आहे. बाय म्हण.
लाईव्ह नाही ना, लाईव्ह सुपर चॅट आलू पराठा कट आलेलो आहे नाश्ता करायला.
नाही, बाय नाही, या पराठे खायला.
काय खाऊ सांगा.